शाळेत दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार, महाराष्ट्र हादरला. बदलापुरातील एका नामांकित शाळेत चिमुरडीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण बदलापुरात संतापाची लाट उसळली आहे. तर या घटनेचा उलगडा कसा झाला हे देखील तितकंच भयंकर आहे. बदलापुरात दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची चीड आणणारी घटना घडली आहे. 7 दिवसांपूर्वी ही घटना घडली असून त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यानंतर या प्रकरणी हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. तसेच शाळा प्रशासनानं शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने-आण करण्याची जबाबदारी असणाऱ्या दोन सेविकांचं निलंबनही केलं आहे. ही घटना तेव्हा समोर आली जेव्हा अत्याचार झालेल्या एका चिमुरडीने आपल्या आईकडे गुप्तांगात त्रास होत असल्याची तक्रार केली. जेव्हा डॉक्टरांनी या चिमुरडीला तपासलं तेव्हा त्यांनाही धक्का बसला. तर आपल्या अवघ्या 3.5 वर्षाच्या लेकीसोबत नेमकं काय घडलं हे ऐकताच पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. 12 आणि 13 ऑगस्ट रोजी ही घटना घडली असून आता या घटनेची अखेर दखल घेण्यात आली आहे. याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी जयेश वाणी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये हा संपूर्ण प्रकार कसा उघडकीस आला याबद्दल सांगण्यात आलं आहे. सध्या ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते. ए आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत, हे वाक्य 3 वर्षे 8 महिन्याच्या मुलीचं. आईनं दवाखान्यात नेल्यावर कळलं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादानं चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. बदलापूरच्या या शाळेचं नाव आदर्श विद्यालय. शाळेचे ट्रस्टी अर्थातच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, नेते. आरोपी हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती मिळते आणि मग तरीही त्याला संस्थेवर का ठेवलं कामाला? तो पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून. घटनेत एकच नाही तर जास्त मुली पीडित आहेत. आरोपीचा हिंस्त्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यापर्यंत दुखापत झाली. इतकी जुनी आणि कधीकाळी राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्याने अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेत साधे CCTV काम करत नाहीत. संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं होतं. हा काय प्रकार आहे? माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवी. बाकीचे अनेक डिटेल्स आहेतच. माझ्या चिमुरड्या बाहुलीच्या नातेवाईकांनी परवानगी दिली तर त्यांच्या बाजूनं सगळा कायदेशीर भाग आम्ही निःशुल्क बघू आणि हवी ती कायदेशीर मदत मिळवून देऊ. पोलिसांनाही विनंती, लपवाछपवी बंद करा. पत्रकारांना, सामाजिक कार्यकर्त्यांना प्रकरणाची माहिती द्या, अशी पोस्ट व्हायरल झाली. दरम्यान या घटनेचे पडसाद बदलापुरात उमटताना दिसत आहेत. ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेसमोर शेकडो पालकांचा जथ्था लोटला आणि जोरदार आंदोलन करण्यात आलं. शाळेची मोडतोड करण्यात आली आणि तसेच बदलापूर रेल्वे स्थानकात लोकांनी रेल्वे रुळावर आंदोलन करण्यास सुरुवात केली असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही असं सांगितलं. तसेच आज बदलापुरात कडकडीत बंद पाळला जातोय. रिक्षा, दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत आणि त्यामुळे सध्या बदलापुरात तणाव वाढताना दिसतोय. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.